Hello everybody, good evening all of you and welcome back to my channel. Today we are going to talk about conversation in English with our family members. How to communicate with our family members using daily routine sentence in the house. This is a very interesting and challenging subject for all of us, but we can definitely speak with our family members daily routine sentence. Now, let us start our video, but before the starting of my video, if you are new here, please don't forget to subscribe, like and press bell icon of my channel. Let us start our video. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा दैनंदिन जीवनामध्ये मराठीतील जी वाक्य आहे, घरात बोलली जाणारी वाक्य आपण आपल्या कुटुंबामध्ये कुटुंबातील सदस्यांबरोबर इंग्रजीमध्ये अतिशय साध्या इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने आपण बोलू शकतो ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर आपण जर माझ्या व्हिडिओवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण अशाच पद्धतीचे नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम घरामध्ये बोलत असताना आपण सहज म्हणतो, लवकर उठ, लवकर उठ, Wake up, wake up early, wake up early, wake up early. जर आपल्याला म्हणायचं असेल की तुझे दात स्वच्छ कर, Brush your teeth, brush your teeth. त्यानंतर जर आपल्याला म्हणायचं असेल आंघोळ कर, Take a bath, take a bath, take a bath म्हणजे आंघोळ कर. जर आपल्याला म्हणायचं असेल चहा तयार आहे, Tea is ready, tea is ready. नाश्ता करून घे, Have your breakfast, have your breakfast. नाश्ता करून घे. त्यानंतर जर म्हणायचं असेल की आज डब्यात जेवायला काय आहे, आज डब्यात जेवायला काय आहे, What is in the tiffin box today, what is in the tiffin box today. आज डब्यात जेवायला काय आहे. मला उशीर होतोय, I am getting late. I am getting late now. आता मला उशीर होतोय. तुझे बूट घाल. Put on your shoes. Put on your shoes. तुझे बूट घाल. जर तुम्हाला म्हणायचं असेल घराला लॉक कर, म्हणजे घराला कुलूप लाव. Lock the house. Lock the house. पंखा चालू कर. Switch on the light. Switch on the light किंवा switch on the fan. पंखा चालू कर. Switch on the fan. Switch on the light. Light चालू कर. तुम्हाला जर म्हणायचं असेल की लाईट चालू कर, switch on the light. पंखा चालू कर, switch switch on the fan. त्यानंतर टीव्हीचा आवाज कमी कर. टीव्हीचा आवाज कमी कर. Turn down the T V volume. Turn down the T V volume. जर तुम्हाला म्हणायचं असेल मित्रांनो, अभ्यास करायला बस. Sit down to study. Sit down to study. Sit down to study. जर मित्रांनो तुम्हाला म्हणायचं असेल की तुझे कपडे नीट ठेव, तुझे कपडे नीट घडी घालून ठेव. Fold your clothes properly. Fold your clothes properly. जर तुम्हाला म्हणायचं असेल मित्रांनो की फोन बाजूला ठेव, फोन बाजूला ठेव. Put the phone aside. Put the phone aside. Phone बाजूला ठेव. जर म्हणायचं झाडाला पाणी घाल. Water the plants. Water the plants. Water the plants. कचरा बाहेर टाक. Throw the throw out the garbage. Throw out the garbage. कचरा बाहेर टाक. त्यानंतर मित्रांनो आपल्याला म्हणायचं असेल की ताट वाढून घे. Serve the plate. Serve the plate. Serve the plate. ताट वाढून घे. जेवण छान झाले आहे. The food is delicious. The food is very delicious. जेवण फार छान झाले आहे. तुम्हाला म्हणायचं असेल की दार उघड, दार उघड. Open the door. Open the door. तुम्हाला म्हणायचं असेल खिडकी उघड. Open the window. Open the window. जर मित्रांनो तुम्हाला म्हणायचं असेल हात पाय धुवून घे. Wash your hand and feet. Wash your hand and feet. Wash your hand and feet. हात पाय धुवून घे.
आणि जर आपल्याला म्हणायचं असेल आपल्या मित्राला किंवा आपल्या घरातील लोकांना म्हणायचं असेल की बाहेर फिरायला जाऊया का, आपल्या घरातील लोकांना म्हणायचं बाहेर फिरायला जाऊया का, तुम्ही म्हणू शकता shall we go out for walk, shall we go out for walk, shall we go out for walk. आपण बाहेर फिरायला जाऊया का, क्वेश्चन मार्क. जर तुम्हाला म्हणायचं असेल की उद्या लवकर उठायचे आहे, आपल्याला उद्या लवकर उठायचे आहे, we have to wake up early tomorrow, we have to wake up early tomorrow. आपल्याला उद्या लवकर उठायचे आहे. अंथरूण घाल, तुम्हाला म्हणायचं असेल अंथरूण घाल, make the bed, make the bed, make the bed. आणि मग शेवटी आपण म्हणतो शुभ रात्री, गुड नाईट, गुड नाईट. तर अशा प्रकारचे दैनंदिन घरामध्ये वापरली जाणारी वाक्य आपण सहजरित्या आपल्या घरातील लोकांबरोबर बोलू शकतो. म्हणून या वाक्यांचा सराव आपण करावा आणि दैनंदिन जीवनामध्ये आपलं जे इंग्रजी आहे त्याच्यामध्ये भर घालावी. आणि अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. Thank you for watching my video.